हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे ते म्हणजे की डेली लाईफमध्ये आपण कसल्या प्रकारचे कपडे वेअर करतो त्यावरती. तर सर्रास how housewife आहेत त्या नाईट गाऊनच डेसाठी पण यूज करतात. तर नाईट गाऊनमध्येच त्यांना कम्फर्टेबल वाटतं. तर गाऊनमध्ये खरंच काही बायकांना खूप जास्त कम्फर्टेबल वाटतं आणि ते घालणं काही वाईट नाही आहे. परंतु आपण घरी जरी राहत असतो तरी पण कॉन्फिडंटली राहण्यासाठी आपल्याला छान नीटनेटके कपडे यूज करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर गाऊन जर यूज करत असाल तरी देखील अशा प्रकारचे कॉटनचे गाऊन जे की डल वाटतात अशा प्रकारचे गाऊन तुम्ही अवॉइड करायचे आहेत, कारण की कॉटनचे गाऊन हे एकदम लवकर खराब होतात, उधळतात व त्याचा कपडाही खूपच जास्त लवकर खराब होतो. त्यामुळे कॉटनच्या गाऊनऐवजी तुम्ही अशा प्रकारे ड्रेसमध्ये अगदी कॉन्फिडंटली राहू शकतात व हे तुम्हाला दिसायलाही खूप छान वाटतं, कारण की आपण घरी असताना Makeup वगैरे करत नाही, त्यामुळे अशा प्रकारचे डार्क कलरचे ड्रेस घालून आपण एकदम कॉन्फिडंटली राहू शकतो व दिसायलाही ते अगदी छान दिसतं. अचानक घरी कुणी आलं तरी अशा ड्रेसमध्ये असल्याच्या नंतर आपल्याला अनकम्फर्टेबल वाटण्यासारखं काहीच नाही. त्यामुळे तुम्ही गाऊनऐवजी अशा प्रकारचे कुर्ती सेट किंवा सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात लाँग ड्रेसही आले आहेत, जेणेकरून गाऊनऐवजी तुम्ही ते ऑप्शन निवडून ते ड्रेस यूज करू शकता. परंतु त्यातूनही जर तुम्हाला गाऊनच घालायला आवडत असतील तर अशा प्रकारचे डार्क कलरमध्ये कप्तान गाऊनही खूप छान सध्याला मार्केटमध्ये आले आहे. तर अशा प्रकारे डार्क कलरमधले गाऊन तुम्ही सर्रास डेसाठी वापरत असाल तर घाला, कारण की आपण Makeup करत नाही, त्यामुळे अंगावरती कपडे ते तरी डार्क कलरचे असणे खूप जास्त गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही सर्रास डेला गाऊन यूज करत असाल तर अशा प्रकारचे डार्क गाऊन यूज करा, जेणेकरून तुम्हीही खूप कॉन्फिडंटली राहाल. सध्याला आंब्रेला टाईपमध्ये खूप छान लाँग स्लीव्हचे गाऊन येत आहेत, ते बी खूप सुंदर दिसतं. तर तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनमधले गाऊन वेअर करा, ते दिसायला खूप छान दिसतं. अगदी गाऊनऐवजी तुम्ही अशा प्रकारचे नाईट ड्रेस पण यूज करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही एकदम कम्फर्टेबल व कॉन्फिडंटली राहू शकता. कारण की घरी असताना आपण Makeup वगैरे करत नाहीत, परंतु कॉन्फिडन्स तर खूप जास्त इम्पॉर्टंट असतो, कारण की अचानक जर घरी कुणी आलं, आपण गाऊनवर असलं की आपल्याला अनकम्फर्टेबल फील होतं. त्यासाठी अशा प्रकारचे नाईट सूटही सध्याला मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात भरपूर व्हरायटीमध्ये मिळत आहेत. तर अशा प्रकारचे नाईट सूटही तुमच्यासाठी खूप जास्त कम्फर्टेबल आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला की नाही? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण ते एकदम फ्रीमध्ये आहे. धन्यवाद.